आणि तो लाभ आज Havgi Pannase एक उत्तम गायक आहेत, एक स्वज्वल मनाची व्यक्ती आहे, एक धर्म कार्य करण्याची जिज्ञासा यांच्या अंतःकरणामध्ये आहे. सदैव वीरशैव धर्म तथा वीरशैव संप्रदाय हा उत्तुंग अशा पद्धतीनं वाढला पाहिजे अशी भावना त्यांच्या मनामध्ये सदैव वाढत जाते. मग ती शिवकथेच्या माध्यमातून असो, शिवकीर्तनाच्या माध्यमातून असो, भजनाच्या माध्यमातून असो, गानसंध्येच्या माध्यमातून असो, अशा विविध पैलूने ते शिवभक्तीचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. याचा गौरव वीरशैव धर्माला तथा वीरशैव धर्मगुरूंना सदैव आहे आणि राहील. अशाच पद्धतीची शिवभक्ती Havgi Pannase तथा आपल्या ग्रुपच्या माध्यमातून वाढत जावी आणि त्याचा वेल गगनाला भिडावा, मोगरा फुलला मोगरा फुलला आणि फुले वेचुताशी बहारुवाला अशी भावना प्रकट करतो आणि माझे दोन शब्द याच ठिकाणी संपवतो. ओम शांतीही शांतीही शांतीही.